महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेला त्यांच्या पाठपुराव्याला फार मोठं यश मिळालेलं आहे. नक्षलग्रस्त भागामध्ये जे शेतक शिक्षक काम करतात, या शिक्षकांना नक्षलग्रस्त भागासाठी म्हणून अतिरिक्त असा भत्ता मिळतो. जवळजवळ एक दीड वर्षापासून पाठपुरावा चालू होता, त्यांना मिळत नव्हता. शासनाने निर्णय दिला परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना मिळत नव्हता. तो आता सर्व ठिकाणी नक्षलग्रस्त भागामध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे हजारो शिक्षकांना जवळजवळ बाराशे ते पंधराशे रुपयाची यासाठी या भत्त्याच्या रूपाने वाढ झालेली आहे. हे मला वाटतं की प्राथमिक शिक्षक परिषदेला फार मोठं यश मिळालेलं आहे आणि नक्षलग्रस्त भागाला देखील त्या ठिकाणी काम करणाऱ्या शिक्षकांना देखील त्यांना हे भत्ताच्या रूपाने त्यांना त्यांनी ते जे काही त्यांचं योगदान आहे त्याला देखील त्यांना न्याय मिळालेला आहे.